नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिशु विद्या विकास समितीद्वारा संचालित मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, नागपूर सत्तावीस, शंभर टक्के अनुदानित. शाळेचे नाव मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, नागपूर सत्तावीस, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या बुद्धिस्ट अल्पसंख्याक शाळेसाठी खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पद शासनाच्या अटी व शर्तीवर भरणे आहे. तर या ठिकाणी शिक्षणसेवक पद शासनाच्या अटी व शर्तीवर भरण्यात येत आहे. ही बुद्धिस्ट अल्पसंख्याक शाळा आहे. अनुक्रमांक एक. पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता शिक्षणसेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. इयत्ता दिली आहे सहावी ते आठवी. शैक्षणिक पात्रता B A D Ed, T E T oblique C T E T उत्तीर्ण. म्हणजेच शैक्षणिक पात्रता त्यांनी दिली आहे बी ए डी एड, त्याचबरोबर T E T paper two किंवा B A D Ed C T E T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. पदसंख्या एक जागा. प्रवर्ग खुला, जातीचा संवर्ग किंवा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. वरील पात्रताधारक उमेदवारांनी, म्हणजे शैक्षणिक पात्रता जी दिली आहे त्या वरील पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच अकरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोज सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, चंद्रमणी नगर, नागपूर या शाळेत स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रांसह व छायांकित प्रतीसह मुलाखतीस स्वतः हजर राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिशु विद्या विकास समिती, नागपूर. दिनांक आहे एक तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच एक मार्च दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक दोन. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. मान्य दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस. संस्थेचे नाव लोकजीवन शिक्षण मंडळ, Bela. Secondary, higher secondary with interview. मित्रांनो, ही जाहिरात विथ इंटरव्ह्यू मुलाखतीसह जाहिरात आहे. संस्था आहे लोकजीवन शिक्षण मंडळ, बेला. लोकजीवन शिक्षण मंडळ बेला या व्यवस्थापनेच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक. माध्यम मराठी.
पद पदाचे नाव ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड सहावी ते आठवी. ग्रॅज्युएट टीचरची जागा आहे. वर्ग दिला आहे इयत्ता सहावी ते आठवी. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay G T six to eight सोळा हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय सायन्स विज्ञान विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation. T E T oblique C T E T T E T paper two maths science pass असणे आवश्यक आहे किंवा C T E T paper two maths science pass असणे आवश्यक आहे. दोन परीक्षेपैकी एक परीक्षा म्हणजेच T E T paper two maths science असेल तरी चालेल किंवा C T E T paper two maths science pass असेल तरी चालेल. एकूण पदे एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी. पद graduate teacher standard six to eight. वेतन श्रेणी consolidated pay G T six to eight सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड. विषय लँग्वेज इंग्लिश, भाषा इंग्रजी. शैक्ष आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन आणि T E T oblique C T E T T E T paper two any subject oblique C T E T paper two any subject. पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी. पद graduate teacher standard nine to ten. ही जागा ग्रॅज्युएट टीचरची आहे, वर्ग नववा ते दहावीकरिता किंवा इयत्ता नववी ते दहावीकरिता. वेतन श्रेणी consolidated pay G T nine to ten eighteen thousand म्हणजेच अठरा हजार रुपये मानधन मिळणार आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स गणित. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण दोन जागा. अनुक्रमांक चार, माध्यम मराठी. पद पदाचे नाव हायर सेकंडरी टीचर. वेतन श्रेणी consolidated pay higher secondary twenty thousand वीस हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. अनुक्रमांक चारच्या हायर सेकंडरी टीचर या पदासाठी वीस हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय केमिस्ट्री रसायनशास्त्र. शिकवण्याचे माध्यम इंग्लिश, इंग्रजी माध्यमातून शिकवायचे आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. पदसंख्या एक जागा. केमिस्ट्री या विषयाची एक जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, माध्यम मराठी. पद पदाचे नाव हायर सेकंडरी टीचर. वेतन श्रेणी consolidated pay higher secondary वीस हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय लँग्वेज इंग्लिश, भाषा इंग्रजी. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. पदसंख्या एक जागा. टोटल सहा. या ठिकाणी एकूण सहा जागा भरण्यात येणार आहेत. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे, या तक्त्यात दिला आहे. तर या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये खुल्या प्रवर्गात महिलाकरता एक जागा आहे. त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे एक जागा अनुसूचित जातीकरिता आहे. भजकरिता सॉरी भ ज क करिता एक जागा आहे. ई डब्ल्यू एस करिता एक जागा आहे. एस ई बी सी करिता एक जागा आहे आणि खुला म्हणजे ओपनसाठी एक जागा आहे. याच जागा ज्या पाच जागा आहे, एकूण पाच जागा समांतर आरक्षणा व्यतिरिक्त जागा आहे आणि एक जागा समांतर आरक्षणामध्ये खुल्या प्रवर्गात महिलाकरता एक, म्हणजे अशा एकूण सहा जागा या ठिकाणी समा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील या तक्त्यामध्ये रकान्यात दिसत आहे. म्हणजेच समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पाच जागा आणि समांतर आरक्षणामध्ये महिलाकरता एक जागा खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना, सर्वसाधारण सूचना. एक, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी ए I T प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे H double T P S colon double slash TET दोन हजार बावीस dot Mahateacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. दोन, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. सर्वसाधारण सूचनेमध्ये ज्या काही सूचना आहेत अनुक्रमांक एक ते चौदा या सर्व सूचना आपण मागील व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा दोनमध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. सचिव, लोकजीवन शिक्षण मंडळ, बेला, तहसील उमरेड, जिल्हा नागपूर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.